बाळासाहेब ठाकरेंच्या आक्रमक शिवसैनिकांच्या गर्दीत एक व्हाईट कॉलर राजकारणी कायम उठून दिसायचे, ते म्हणजे मनोहर जोशी. आज पहाटे तीन वाजता वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी मनोहर जोशी यांची प्राणज्योत मालवली. आज दुपारी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पहिल्यांदा सत्तेत आली आणि मनोहर जोशी शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री झाले. मात्र मुख्यमंत्र्यांचं वर्षा आणि शिवसेना प्रमुखांचे मातोश्री ही सत्तेची दोन केंद्र या काळात राज्यात राहिली आणि त्यातच मनोहर जोशींना दोन ओळींचं पत्र मिळालं आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. काय होता तो किस्सा पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. एकोणीसशे नव्याण्णवला नेमकं काय झालं होतं ते आपण या व्हिडिओमधून पाहतोय. एकोणीसशे नव्याण्णवच्या जानेवारीचा शेवटचा आठवडा होता. शिवसेना भाजप युतीचं राज्यात सरकार होतं. वर्षा आणि मातोश्री बंगल्यामध्ये असलेला तणाव सर्वांना जाणवत होता. मुख्यमंत्री मनोहर जोशींना मातोश्रीमधील साहेबांकडून म्हणजेच बाळासाहेब ठाकरेंकडून दोन ओळींचं पत्र आलं आणि साडेतीन चार वर्ष मुख्यमंत्री पदावर राहिलेले मनोहर जोशी यांनी आपलं पद एका झटक्यात सोडलं. ते माजी मुख्यमंत्री झाले. बाळासाहेब ठाकरेंच्या एका दिवशी मनात आलं आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांचा राजीनामा घेतला असं हे प्रकरण नक्कीच नव्हतं. मनोहर जोशींच्या राजीनाम्यासाठी तत्कालिक कारण ठरलं होतं गिरीश व्यास हे प्रकरण. मात्र वर्षा आणि मातोश्रीमधील संघर्ष त्या आधीपासून सुरू होता. एक बंगला होता मुख्यमंत्र्यांचा आणि दुसरा मुख्यमंत्री पदावर बसवणाऱ्या शिवसेना प्रमुखांचा. महाराष्ट्रात शिवसेना भाजप युतीचं एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पहिल्यांदा सरकार आलं. शिवसेनेच्या जागा जास्त म्हणून मुख्यमंत्री शिवसेनेचा होणार होता. बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख असले तरी निवडणुकीच्या राजकारणात त्यांना रस नव्हता. मग शिवसेनेच्या मुख्यमंत्री पदासाठी दोन नावं पुढे आली, एक मनोहर जोशी तर दुसरं सुधीर जोशी. मनोहर जोशींनी बाजी मारली. शिवसेनेच्या रस्त्यावर उतरून लढणाऱ्या नडणाऱ्या जातकुळीतील मनोहर जोशी शिवसैनिक नव्हते, पांढरपेशी व्यक्तिमत्व. बाळासाहेबांचा विश्वास त्यांनी संपादन केलेला. त्यामुळंच मुख्यमंत्री पदापासून लोकसभा अध्यक्षपदापर्यंत शिवसेनेकडे चालून आलेली सर्व पदं सर्वप्रथम मनोहर जोशींनी भूषवली. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि भाजपचे गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री. मात्र सरकारचा रिमोट कंट्रोल माझ्या हातात असेल असं बाळासाहेब ठाकरेंनी उघडपणे सांगितलं.
मनोहर जोशींनी मुख्यमंत्री पदावर राहून जावाई गिरीश व्यास यांच्यासाठी भूखंडाचं आरक्षण बदलल्याचा आरोप झाला होता. हे कारण अनेक कारणांपैकी एक होतं. वर्षा आणि मातोश्रीतील संघर्षाचं दुसरं महत्त्वाचं कारण ठरलं होतं दाभोळमधील वीज प्रकल्प अँड्रॉन संबंधीची मातोश्रीवर झालेली बैठक. अँड्रॉन कंपनीचा वीज प्रकल्प महाराष्ट्रात सुरू व्हावा यासाठी त्या कंपनीचे प्रयत्न सुरू होते. त्यासाठी कंपनीच्या भारतातील प्रमुख रिबेका मार्क या मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी येणार होत्या. मुख्यमंत्री मनोहर जोशी त्यांची वाट पाहत होते. मात्र त्यावेळी रिबेका मार्क यांची मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरेंसोबत बैठक सुरू होती. मुख्यमंत्री बैठकीसाठी ताटकळत बसलेले आणि मातोश्रीवर बैठक सुरू यामुळे चिडून मनोहर जोशींनी ती बैठक रद्द केली असं नरेटिव्ह तयार करण्यात आलं आणि बाळासाहेबांना सांगण्यात आलं. यामुळे मुख्यमंत्री आणि मातोश्रीमध्ये वादाची ठिणगी पडली. दोन सत्ता केंद्र तयार झाल्यामुळे अशा वादाच्या ठिणग्या उडत राहिल्या. एका बाजूला युतीचं सरकार, दुसरीकडे निवडणुकीत दिलेली आव्हानात्मक आश्वासनं पूर्ण करणं आणि शिवसेना प्रमुखांच्या अपेक्षा पूर्ण करणं अशी तिहेरी जबाबदारी मनोहर जोशींवर होती. युतीमधल्या भाजपलाही त्यांना सांभाळायचं होतं. उपमुख्यमंत्री पदावर गोपीनाथ मुंडेंसारखा तळागाळात काम करणारा भक्कम नेता होता. शिवसेना प्रमुखांशी त्यांचं अधूनमधून वादाचे प्रसंग उद्भवू लागले. अशातच बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र जयदेव ठाकरे यांच्या सांताक्रूज येथील इमारतीत गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक राहतात या कारणावरून पोलिसांनी छापा टाकला. आपलं सरकार, आपला मुख्यमंत्री असताना आपल्या मुलाच्या इमारतीवर पोलिसांचा छापा पडणं हे बाळासाहेब ठाकरेंच्या मनाला जास्तच लागलं. मात्र छाप्याच्या वेळी मुख्यमंत्री मनोहर जोशी मुंबई बाहेर असल्याचं कळाल्यानंतर हा वाद निवळला. मात्र अधिकाऱ्यांची नियुक्ती आणि बदल्यांवरूनही मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुखांमध्ये खटके उडतच राहिले. अनेकदा मुख्यमंत्री बदलले जाणार अशा चर्चा व्हायच्या. मग दोन्ही नेत्यांची मातोश्रीवर चर्चा व्हायची आणि वादावर पडदा पडायचा आणि मातोश्रीतून हसत हसत मुख्यमंत्री मनोहर जोशी बाहेर पडायचे. त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात त्यांना अशा घटनांचा सामना कायम करावा लागला. जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवच्या शेवटच्या आठवड्यात मंत्रिमंडळाच्या बैठकीवर उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडेंनी बहिष्कार टाकला होता. या सगळ्या घटना घडत असतानाच अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीनंतर पुण्यातील एका भूखंडाचं प्रकरण न्यायालयासमोर आलं. मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे जावाई गिरीश व्यास यांच्यासाठी पुण्यातील शाळेसाठी आरक्षित असलेल्या भूखंडाचं आरक्षण बदलल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. तेच कारण पुढे करत बाळासाहेब ठाकरेंनी मनोहर जोशींना एक संदेश पाठवला. तो संदेश होता, मुख्यमंत्री मनोहर जोशी, तुम्ही आता जिथे असाल तिथे कृपया सर्व काही थांबवा आणि तत्काळ महाराष्ट्राच्या सन्माननीय राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करा. कृपया त्यानंतर मला भेटायला या.
कृपया मला भेटायला येण्यापूर्वी तुम्ही राजीनामा दिला असल्याची खात्री करा, असा तो संदेश होता. मुख्यमंत्री पदाच्या राजीनाम्यावर एकदा मनोहर जोशी म्हणाले होते, एकोणीसशे नव्याण्णव साली एका गैरसमजातून मुख्यमंत्रीपद गेलं. माझ्या जागी नारायण राणे मुख्यमंत्री झाले. जो पद देतो त्याला ते काढण्याचा अधिकार आहे. बाळासाहेबांनी ज्यावेळी मला मुख्यमंत्री केलं तेव्हा का केलं असं मी विचारलं नाही. त्यामुळे राजीनामा देण्याचा आदेश त्यांनी दिला तेव्हा तत्काळ राजीनामा दिला. बाळासाहेबांचं माझ्यावर नितांत प्रेम असल्याचं ते नेहमी म्हणत. एकोणीसशे पंच्याण्णव साली मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी मी आणि सुधीर जोशी दोघेही बाळासाहेबांना भेटलो होतो. साहेबांनी मला पसंती दिली. प्रेयसीला आपण विचारतो का माझ्यावरच का प्रेम केलं? बाळासाहेबांचे माझ्यावर नितांत प्रेम होते, म्हणूनच शिवसेनेतील सर्व पदं मला मिळाली. ही निष्ठा त्यांची ShivSena आणि बाळासाहेबांप्रती शेवटपर्यंत कायम राहिली. या सच्चा शिवसैनिकाला, शिवसेनेच्या पहिल्या मुख्यमंत्र्याला माय महानगरकडून भावपूर्ण श्रद्धांजली.